उपस्थित बंधू आणि भगिनींनो, Hello hello, 1 2 3. अरे आता कशा लावलं रे, लवकर जायचं मला. उपस्थित बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी आपल्याला वाढवायचं असेल बाबासाहेबांच्या संविधानाची शान, आपल्याला वाढवायची असेल बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची शान, तर तुम्हाला निवडून द्यावं लागेल महेंद्र थोरवेंचं धनुष्यबाण. महेंद्र थोरवेंकडे माझं बऱ्याच दिवसांपासून आहे ध्यान. महेंद्र थोरवेंकडे माझं बऱ्याच दिवसापासून आहे ध्यान, कारण ते मजबूत करत आहेत बाबासाहेबांचं संविधान. वेळच आली तर मी देईन माझी जान, वेळच आली तर मी देईन माझी जान, पण मी कुणालाच बदलू देणार नाही माझ्या बाबांचं संविधान. जो बाकीच्या उभा राहिलेल्या सर्व उमेदवारांना जो हरवे, त्यांचं नाव आहे महेंद्र थोरवे. मराठी आहे माझी माय बोली, मराठी आहे माझी माय बोली, म्हणूनच मी आलो आहे खोपोली. महेंद्र थोरवेजी आपल्या पाठीशी आहेत आगरी आणि कोली. महेंद्र थोरवेजी आपल्या पाठीशी आहेत आगरी आणि कोली, मग का जिंकणार नाही तुम्ही खालापूर, कर्जत आणि खोपोली? मी देशभर फिरत आहे जय भीमचा आवाज बुलंद करण्यासाठी. अरे हात लावू नको तिकडं, काय करतो, काय लावू नको. क्लिअर क्लिअर करतो तो, क्लिअर जास्त होतो ना आवाज.
नाही ना, आवाज येत नाही का? मी देशभर जाऊ दे रे, चला चला. मी देशभर फिरत आहे जय भीमचा आवाज बुलंद करण्यासाठी. मी साऱ्या देशामध्ये फिरत आहे जय भीमचा आवाज बुलंद करण्यासाठी, कारण माझ्या पाठीशी, कारण आपण सर्वजण आहात माझ्या पाठी. मी अनेक वेळा घेतलेले आहे तुमच्या गाठी भेटी. मी अनेक वेळा घेतलेले आहे तुमच्या गाठी भेटी, कारण माझ्या गळ्यामध्ये आहे माझ्या भीमाच्या विचारांची पेटी. तर आपण सर्वजण आमदार महेंद्र थोरवे जवळजवळ 5 वर्षामध्ये 2900 कोटी रुपये आपल्या मतदारसंघामध्ये आणणारे, अत्यंत ॲक्टिव्ह असणारे असे आमदार, सर्व जाती धर्माच्या माणसांशी अत्यंत जवळचे संबंध असणारे थोरवेजी, अनेकांच्या सुखदुःखामध्ये सामील होणारे महेंद्र थोरवे, बौद्ध समाजाला सातत्यानं न्याय देण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, शिवरायांचा विचार, महात्मा ज्योतिबा फुलेंचा विचार, या विचाराशी एकनिष्ठ असणारे माननीय एकनाथ शिंदे यांच्यासोबत आमच्यासोबत आलेले महेंद्र थोरवे आमच्याजवळ आहेत आलेले, पण काही आहे तिकडे गेलेले. महेंद्र थोरवेजी आमच्यासोबत आले. एकनाथ शिंदे यांनी एक जबरदस्त अशा पद्धतीचा भूकंप केला. 50 आमदारांना घेऊन ते तिकडे गुवाहाटीला गेले. कधी गेले हे उद्धव ठाकरेंना कळलंच नाही. म्हणजे जशी छत्रपती शिवरायांच्या आग्र्यावरून सुटका झाली, मी काय तशी तुलना काय करत नाही, नाहीतर आपण पत्रकार काहीतरी आणि ते छापाल. तर एकनाथ शिंदेजी सांगत होते, उद्धवजी आपण बीजेपी सोबत राहिलं पाहिजे, पण उद्धवजींनी काय ऐकलं नाही. उद्धवजी बोलले नाही, आम्हाला 2.5 वर्षाचं मुख्यमंत्रीपद पाहिजे. मी उद्धवजींना सांगत होतो की उद्धवजी असं काय करू नका, आपण अनुभवी आहात, आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचे आपण वारसदार आहात. आणि मी अनेक वेळेला भूमिका मांडली की खरे वारसदार कोण असतील तर ते राज ठाकरे नसून ते उद्धव ठाकरे बाळासाहेबांचे खरे वारसदार आहे. राज ठाकरे आहे त्यांच्या फॅमिलीमधले आहेत आणि ते सुद्धा त्या कुटुंबामधले आहेत, अत्यंत चांगले फरडे वक्ते आहेत. आणि उद्धवजींना सांगत होतो की आपण आमच्या सोबत राहिलं पाहिजे, जाऊ नका तिकडं काँग्रेस बरोबर राष्ट्रवादी बरोबर जाऊ नका. मी तिकडे जाऊन आलेलो आहे आणि तुम्ही तिकडे जाऊन काय करणार? मी 15 वर्ष त्यांच्यासोबत होतो, मी त्यांना सोडून इकडे आलेलो आहे, तुम्ही तिकडे जाऊ नका. बाळासाहेबांनी अनेक वेळेला काँग्रेस राष्ट्रवादीचा विरोध केलेला आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये भूमिका मांडूनच बाळासाहेब ठाकरे यांनी आपली शिवसेना वाढवली. मला बाळासाहेब म्हणाले 2012 मध्ये त्यांच्या घरी जाऊन मी भेटलो, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गेलो होतो मी. आणि बाळासाहेब म्हणाले की आठवलेजी तुम्ही आमच्यासोबत आलं पाहिजे, शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली पाहिजे, निळा झेंडा आणि भगवा झेंडा एकत्र आला पाहिजे. पण मी जर मनातल्या मनात म्हणालो, जर एकत्र आला भगवा आणि निळा, जर एकत्र आला भगवा आणि निळा तर काँग्रेसच्या पोटात उठेल ओळा. भगवा आणि निळा एकत्र आला, या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झालं. जय भीम म्हणणारा जय महाराष्ट्र म्हणू लागला, जय महाराष्ट्र म्हणणारा जय भीम म्हणू लागला. गावागावात जी वितुष्ट होतं ती वितुष्ट बऱ्याच प्रमाणामध्ये संपलं. आणि पूर्वीच्या काळामध्ये शिवसेनेचं आमचं जमत नव्हतं, पण सध्या शिवसेनेशिवाय आम्हाला जमत नाही. आम्ही शिवसेना आणि आम्ही सगळे एकत्र आहोत. एकनाथ शिंदेच्या बरोबर महेंद्र थोरवेजी आपण आहात, मी तुमच्या सोबत आहे. दुसरे कोणी नसले तरी चालेल, पण मी तुमच्या सोबत आहे. माझा पक्ष तुमच्या सोबत आहे. आणि मी ज्यांच्या बाजूला जातो त्यांना सत्ता मिळते आणि मी ज्यांच्या विरोधात जातो त्यांचं काय होतंय तुम्हाला माहिती आहे. तर आपण या निवडणुकीमध्ये उभे आहात. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवतो आहोत. नरेंद्र मोदीजी काल अकोल्यामध्ये होते, मी त्या सभेत होतो. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाबद्दल त्यांनी ठोस भूमिका मांडलेली आहे, सातत्यानं ती भूमिका मांडतात. पुन्हा पुन्हा हे काँग्रेसवाले, राष्ट्रवादीवाले, उद्धवजी सांगतायत की संविधान बदलणार आहेत.
आम्ही संविधान अजिबात बदलू शकत नाही. ज्या नरेंद्र मोदींनी माथा टेकून संविधानाची शपथ घेतलेली आहे ते नरेंद्र मोदी कधीच बाबासाहेबांचं संविधान बदलू शकत नाही. बाबासाहेबांच्या अनेक स्मारकाची कामं त्यांनी पूर्ण केलेली आहेत. काँग्रेसच्या काळामध्ये मी त्यांच्यासोबत होतो. अनेक वेळेला प्रधानमंत्र्यांना, अनेक त्या मंत्र्यांना भेटलो, पण त्यांचं बाबासाहेबांच्या स्मारकाकडे लक्ष नव्हतं. मुंबईमध्ये हिंदू मिलची जागा 3600 कोटी किंमत असणारी जमीन, ती जमीन द्या द्या म्हणून अनेक वर्ष, 15-20 वर्ष आम्ही सातत्यानं मागणी करत होतो. पण काँग्रेसच्या काळामध्ये त्यांच्याकडून आम्हाला ती जमीन मिळाली नाही, स्मारक उभं राहिलं नाही. नरेंद्र मोदीजी आले 2014 मध्ये, देवेंद्र फडणवीसांनी मला बोलवलं आणि ताबडतोब त्या फाईलवर सही केली आणि टेक्स्टाईल मिनिस्ट्रीला सांगितलं की ही सगळी जमीन आपल्याला फ्रीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला द्यायची आहे. आणि नरेंद्र मोदीजी त्या ठिकाणी भूमिपूजनाला आले. त्या ठिकाणी 350 फुटाचा पुतळा आणि फाउंडेशन 100 फुटाचं, 450 फुटाचा उंच पुतळा उभा राहणार आहे त्या अरबी समुद्राच्या समोर चैत्यभूमीच्या बाजूला. अनेक कामं जी आहेत ती त्यांच्या काळामध्ये पूर्ण झालेली आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगतो की संविधान कोणीच बदलू शकत नाही. राहुल गांधीच काय, माझ्या बापाचा बाप आला आणि राहुल गांधीच्या बापाचा बाप आला तरी बाबासाहेबांचं संविधान कुणीच बदलू शकत नाही. आणि जर या ठिकाणी बाबासाहेबांचं कोणी संविधान बदललं तर त्याला आमचा समाज टराटरा फाडून टाकल्याशिवाय अजिबात राहणार नाही. एक दिवस मरायचंच आहे, पण संविधानाला कोणी हात लावू नका. हिंदू हो या मुस्लिम हो, मुस्लिम समाज को भी मेरा निवेदन है कि आप सब लोगों ने एक बात ध्यान में रखनी है कि हम लोग आपके विरोध में नहीं है. ये कांग्रेस वाले तुम्हें भड़काने की कोशिश कर रहे हैं, ये महाविकास आघाड़ी वाले तुम्हें गुमराह करने का काम कर रहे हैं. हम आपके खिलाफ नहीं है. नरेंद्र मोदी जी का परिवार 140 करोड़ लोगों का है, उसमें आप भी आते हैं. 10% आरक्षण हमने दिया है इकोनॉमिकल सेक्शन को, उसमें आप भी आते हैं. जनधन योजना के 51 करोड़ अकाउंट खुले, उसमें आप भी आते हैं. 11 करोड़ लोगों को गैस सिलेंडर मिला है उज्ज्वला योजना को, उसमें आप भी आते हैं.
प्रधानमंत्री आवास योजना के 4 करोड़ मकान पूरे देश भर में बन चुके हैं, उसमें भी आप आते हैं। अभी नरेंद्र मोदी जी ने 3 करोड़ मकान अभी अनाउंस कर दिए हैं। तो हर स्कीम में आप आते हैं, आपके खिलाफ हम लोग नहीं है। लेकिन जानबूझकर राहुल गांधी जी टोका टोकी कर रहे हैं, कोई गलत फहमियां पैदा करने का काम कर रहे हैं, भारत जोड़ो के नाम पर भारत तोड़ो का काम कर रहे हैं। और नरेंद्र मोदी जी ओबीसी कम्युनिटी के हैं। नरेंद्र मोदी जी पहली बार ओबीसी समाज का आदमी प्रधानमंत्री बना है। उनको बदलने के लिए सब लोग एक साथ आए, सब पार्टियां एक साथ आई। जिन कम्युनिस्टों को, सोशलिस्टों को इंदिरा गांधी जी की इमरजेंसी के टाइम पर जिन्होंने संविधान की धज्जियां उड़ाने का काम किया था, वो सब लोग आज एक साथ आ गए हैं। बोलते नरेंद्र मोदी जी को हटाओ, नरेंद्र मोदी जी को हटाओ। लेकिन जब तक मैं नरेंद्र मोदी जी के साथ हूं, आप कोई भी नरेंद्र मोदी जी को नहीं हटा सकते हैं। हमारा समाज नरेंद्र मोदी जी के साथ है। महाराष्ट्र में एकनाथ शिंदे जी है, देवेंद्र फडणवीस जी है, अजीत दादा पवार जी है, मैं हूं, हम सब लोग मिलकर आगे बढ़ रहे हैं। मुझे लगता है कि सभी हमारे माइनॉरिटी के लोगों को इतना ही बताना चाहता हूं कि जो 27% आरक्षण जो ओबीसी को है मंडल कमीशन का, उसमें 80% मुस्लिम कम्युनिटीज आती है, उसमें उनको भी रिजर्वेशन का फायदा होता है। इसीलिए मैं आपको बताना चाहता हूं कि जब कोई भोंगे की बात करते हैं हम भोंगे निकालेंगे, अरे तुम्हारी सत्ता आने वाली नहीं है तो भोंगे क्या निकालोगे, कहाँ से भोंगे निकालोगे? तुम इधर से भोंगे निकालेंगे तो हम उधर से लगाएंगे, कितने भोंगे निकालोगे? भोंगे निकालने से काम नहीं चलेगा। मंदिर में भी भोंगे लगाओ, वहाँ भी मतलब अपना नवरात्र उत्सव होता है, अपना दिवाली होता है, दशहरा होता है, गणपति उत्सव होता है, बाबा साहब की जयंती होती है, शिव जयंती होती है, महात्मा फुले जी की जयंती होती है, सावित्रीबाई फुले की जयंती होती है, तो तब लाउडस्पीकर चलता है। पर एक को समझ कर लेने की आवश्यकता है। सर्वांनी अशा पद्धतीनं वाद करून चालणार नाही। जो जो भारताचा नागरिक आहे त्या भारताच्या नागरिकाला या देशात राहण्याचा अधिकार आहे। ज्याला बाबासाहेबांचं संविधान मान्य नाही त्यांना या देशात एक मिनिट राहण्याचा अधिकार अजिबात नाही। राहायचं असेल तर संविधान मान्य तुम्हाला करावंच लागेल। आणि म्हणून आज महेंद्र थोरवेंच्या प्रचाराच्या निमित्ताने आज मी या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी नरेंद्र गायकवाड आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. सुनील पाटील शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत. संदीप पाटील शिवसेना शहर अध्यक्ष, सूर्यकांत वाघमारे आमचे RPIचे लोणावळ्याचे नेते आणि राज्याचे सचिव, राहुल डाळिंबकर कोकणचे कार्याध्यक्ष, कृष्णा साळुंके पॅन्थरच्या काळापासून तो माझ्यासोबत आहे, प्रकाश महाडिक हे सुद्धा माझ्यासोबत आहेत. त्यांना विचार तुम्ही सध्या कोणत्या पक्षात आहात, ते म्हणाले मी कुठल्याही पक्षात नाही. मग कुठल्याही पक्षात नाही तर मग आमच्या पक्षामध्ये म्हणजे पक्ष आपलाच आहे. एवढ्या लोकांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, वेगवेगळ्या पक्षातल्या लोकांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी नरेंद्र गायकवाड तर आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेतच आहेत. काशीनाथ रुपवते हा तसा काशीनाथ हा पूर्वीच्या आपला पॅन्थर अत्यंत ॲक्टिव्ह असणारा असा पॅन्थर आहे, तो सुद्धा आपल्या सोबत आहे. अश्विनताई पाटील आपल्या BJPच्या महिला नेते आहेत. मोहन अवसरमल हे पूर्वी आमच्यासोबत होते, पण सध्या मात्र ते महेंद्र थोरवेंच्या सोबत आहेत. आणि म्हणजे आमच्या मित्रासोबत हा त्याचा मला पूर्णपणे आनंद आहे. आणि ते मोहन अवसरमल यांच्या पत्नी आमच्या सोबत होत्या, त्यांना नगरसेविका होत्या, त्या नगराध्यक्ष होत्या ना, त्या नगराध्यक्ष होत्या आणि नगराध्यक्ष करून सुद्धा त्यांनी पार्टी सोडली. मला जर अगोदर कळलं असतं की पार्टी सोडणार आहे तर मी अजिबात नाही, ठीक आहे, तो काही विषय नाही. मोहन आमचा अत्यंत आंबेडकरी चळवळीमधला ॲक्टिव्ह अशा पद्धतीचा कार्यकर्ता आहे. आपले सुमित मोरे आहेत, डॉक्टर प्रकाश शेंडगे, प्रमोद महाडिक, राहुल सोनावले, नितीन वाघमारे, चिंतामण सोनावणे, हिरामन गायकवाड, अलका सोनावणे, सूर्यकांत कांबळे, संदीप गायकवाड, अजून कोणी नाव राहिली का? ओके, हां हां. आणि त्याप्रमाणे मी या खोपोलीमध्ये अनेक वेळेला आलो. या ठिकाणी अनेक सभा झालेल्या आहेत. बाबासाहेबांचं सुंदर अशा पद्धतीचं स्मारक या ठिकाणी उभं राहिलेलं आहे, पुतळा चांगला उभा करण्यात आलेला आहे आणि त्याचं श्रेय जे आहे ते आमच्या महेंद्र थोरवेंना आहे. हां हां हां, भवन, आंबेडकर भवन. हां, तर आंबेडकर भवन जे आहे ते या ठिकाणी होणार आहे, कर्जतला होणार आहे. अजून हां, कर्जतला काम सुरू झालेलं आहे, इथलं काम सुरू होणार आहे.
आणि अनेक अत्यंत चांगलं काम करणारे अशा पद्धतीचे आमचे थोरवे जे आहेत. पण मी कॅन्सरच्या काळामध्ये अनेक वेळेला इथं आलो, त्यावेळेला आमचे साहेबराव धावरे माझ्यासोबत असायचे, BS Mahadik, Suresh Waghmare, Hanumantrao Oval आपले पैलवान, हे सगळे माझ्यासोबत आजूबाजूला असायचे. कॅन्सरची उमेद वाढवण्यामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. आणि प्रकाश महाडिक हे सुद्धा त्यांच्यासोबत होते, हे सुद्धा माझ्यासोबत राहिले. अनेक वेळेला मी बौद्धवाड्यामध्ये आलेलो आहे, आपल्या घरामध्ये मी राहिलेलो आहे आणि या ठिकाणी मी बसने अनेक वेळेला इथं आलेलो आहे. बसमधून उतरत मी चालत चालत मी तुमच्या घरी आलेलो आहे. आता सध्या गाडी मला मिळालेली आहे आणि मला मिळालेली आहे गाडी, म्हणून मी वाढवलेली आहे दाढी. नाही नाही, रिक्षा तर नंतर, पण अगोदर तर चालत येत होतो, रिक्षालाही पैसे नसायचे आपल्याकडे, पण ठीक आहे. हां, चिंतामणी सोनवणे हा तर आपण त्याचं नाव घेतलं ना, चिंतामणी जो आहे तर असे सगळे आपले जे कार्यकर्ते आहेत हे सगळे आपल्यासोबत राहिलेले आहेत. आणि मला जे बळ मिळालेलं आहे ते आपल्या सगळ्यांच्या कार्यकर्त्यांचं बळ आहे आणि अनेक कार्यकर्त्यांनी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, त्यांचा मी आभार व्यक्त करतो. त्यांना महत्त्वाची जबाबदारी आपण सोपवा अशा पद्धतीची विनंती जिल्हाध्यक्षांना करतो. आणि महेंद्र थोरवेजी आपण प्रचंड मताने निवडून येणार आहात आणि आपलं सरकार महायुती सरकार येणार आहे आणि आपण निवडून आल्यानंतर या कोकणाला मंत्रिपद मिळालं पाहिजे म्हणून मी तुमच्या नावाची शिफारस एकनाथ शिंदेकडे करणार आहे. आणि तुम्हाला आणि माझं मंत्रिपद तर अजून 4.5 वर्ष आहे, मला काय तुम्ही हलवू शकत नाही. म्हणजे 13 वर्ष केंद्रामध्ये मंत्री राहणे काय तर सोपं काम नाही आहे. अनेक लोकांना वाटतं की मी मंत्री, मी आठवलेसारखा मी मंत्री होणार नाही, मी पक्ष बरखास्त करेन, पण तुम्ही पक्ष बरखास्त करू नका, आपला पक्षही राहू द्या, माझं मंत्रिपदही राहू द्या. आणि तुम्ही किती बोलला तर हां, आणि हे तर आमदार होणारच आहेत ना, आमदार झाले तर मंत्री नाही नाही, हां, दुसऱ्यांदा ते आमदार होतील.
अरे तू मग सांग मला, औषध घेईल असं तसं औषध
थोरवेजी अत्यंत मनमिळाऊ आहेत, अत्यंत ॲक्टिव्ह आहेत आणि त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी केलेलं आहे.
ते तिथं पियाला देतात का औषध?
त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्या अशा पद्धतीचं आवाहन करतो.
चालेल चालेल.
आणि धनुष्यबाण जे आहे हे धनुष्यबाण हे सिम्बॉल आहे.
अरे पोरगी आहे बारकी, मग तिथे घेऊन यायला लागेल का तिला?
आपण 20 तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबायचं आहे, दुसऱ्या कुठल्याही सिम्बॉलकडे बघायचं नाही, फक्त बघायचं आहे धनुष्यबाण.
चालेल, मग तू त्यांना भेटून त्यांना विचार कधी यायचं काय, मग तसं मग मला सांग. हा चालेल चालेल.
आणि
चल, आता फ्री झालास काय?
1 नंबरला धनुष्यबाण आहे आणि 1 नंबरने निवडून येतील अशा पद्धतीची मला पूर्णपणे अपेक्षा आहे. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात, आपल्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो. सगळे पत्रकार इथं आले, सगळे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे, प्रिंट मीडियाचे, फोटोग्राफर सगळे इथं आले, सगळे पोलिसांनी चांगला बंदोबस्त ठेवलेला आहे.
ये एक दिवस वेजमध्ये घेऊन घरी
त्या सगळ्या पोलिसांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
ये मस्तपैकी निवांत. चल मग, अरे इकडे मीटिंगला आलोय खूप.
सांगितलं काय तुला ऐकायला नाही ऐकलं नाही, बोलू नका मी पत्रकारांचे. तू काय सगळ्यांचा आभार म्हणजे सगळे इथे जे आलेले आहेत त्या सगळ्यांचा आभार. मला पुढे याला कामोठ्याला सभा आहे, तिकडे जायचं आहे. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र. नमो बुद्धाय. चला चला चला, भेटू.
हॅलो, या ठिकाणी जतीन मोरे यांचे सोशल मीडिया खालापूर तालुका RPIच्या अध्यक्षपदी निवड होत आहे. मी सन्मान्य साहेबांना त्याचं या ठिकाणी स्वागत करायला सांगत आहे. जतीन मोरे यांचं या ठिकाणी पत्रकार आहेत, त्यांचं या ठिकाणी खालापूर मीडिया सेलच्या अध्यक्षपदी निवड होत आहे. तसेच या ठिकाणी सर्व भीमसैनिकांना विनंती करतो की आपणा सर्वांची या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केलेली आहे वासरंग या ठिकाणी. तर आपल्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. वासरंग हॉल इथे जो हॉल आहे त्या ठिकाणी आपणा सर्वांचं भोजनाचं.